नमस्कार मित्रांनो, प्रणाली रांगोळी आर्ट ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्स. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन अशा सुंदर मोराच्या रांगोळी डिझाईन काढून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण साधारणपणे पाच दिवस चालतो आणि यामध्ये घरं स्वच्छ करणे, दिवे लावणे, रांगोळी काढणे, नवीन कपडे घालणे, फराळ करणे आणि लक्ष्मीपूजन करणे यांसारख्या गोष्टींचा समावेश असतो. दिवाळी हा सण आपण भगवान श्रीराम चौदा वर्षांचा वनवास संपवून अयोध्येला परतले होते या आनंदात दिवाळी साजरी केली जाते. तसेच या काळात देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. हा सण आपण आनंदात एकता आणि नात्यांचा उत्सव आहे. दिवाळीमध्ये कुटुंब एकत्र येतात, एकमेकांना भेटवस्तू देतात आणि फराळ व मिठाईचा आनंद घेतात. धनत्रयोदशी या दिवशी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच नरक चतुर्दशी या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता असे मानले जाते. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा मुख्य दिवस असतो, ज्या दिवशी लक्ष्मीचे पूजन करून सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा या दिवशी विष्णूने वामन बटूच्या रूपात राजा बलीचा पाताळात गाडले. अशा पद्धतीने आपण दिवाळी साजरी करतो. तर येत्या दिवाळीमध्ये अशा छान छान सुंदर रांगोळ्या तुम्ही नक्कीच ट्राय करा. दिवाळी म्हटली तर रांगोळी आलीच. तर या दिवाळीमध्ये तुम्ही अशा छान छान सुंदर रांगोळी आपल्या घराभोवती नक्की काढा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा तीन रांगोळ्या काढून दाखवणार आहे. पहिली झाली आपली मोराची, त्यामध्ये दिवे काढले होते. आता दुसरी आहे शुभ दीपावली ह्या नावाची रांगोळी. यामध्ये मी छान असा तोरण काढून घेतलेला आहे आणि दिवे देखील काढून घेतलेले आहेत. अशी रांगोळी तुम्ही दाराभोवती काढून घेऊ शकता. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होऊन जाईल. तुमचा वेळही वाचेल आणि रांगोळी दिसायलाही सुंदर दिसेल. तुम्हाला जर अशा व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला मी अजून नवनवीन रांगोळी घेऊन येईन. व्हिडिओ पाहणारे जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळ्या अजून पाहायला मिळतील. मी इथे छान असा कंदील काढलेला आहे.
आणि त्याच्या भोवती दिवे काढून शुभ दीपावली म्हणून रांगोळी पूर्ण केलेली आहे. दिवाळी हा सण आपला भारतातील सर्वात लोकप्रिय सण आहे. या सणाला दीपावली असे म्हणतात. हा सण दरवर्षी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो. तुम्ही दीपावली कशी साजरी करतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी काढलेले दिवे तुम्हाला कसे वाटले ते पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. असे पाहतात की खरेच जणू खरेच दिवे लावलेले आहेत. ही आहे तिसरी रांगोळी, जी की अगदी सोपी आणि स सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला तुम पुरेसा वेळही लागणार नाही आणि रांगोळी पटकन होऊन जाईल. मोराची रांगोळी काढताना नेहमीच आपण नीला कलर म्हणजेच नीला रंग वापरला जातो. हे पहा, मी इथे मिक्स करत आहे दोन कलर आणि मर्ज करून तिथे ब्लेंडिंग करून घेत आहे. अगदी कमी वेळात आणि कमी रांगोळीमध्ये अशी छान अशी सुंदर रांगोळी तयार होते. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला अजून नवनवीन रांगोळी घेऊन येईन. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.